आयुष्यातले सगळे क्षण आठवणीत राहतात असं नाही, पण काही क्षण असे असतात जे विसरू म्हणताही विसरता येत नाहीत. हा वाढदिवस म्हणजे त्या अनंत क्षणातला असाच एक क्षण. हा क्षण मनाला एक वेगळं समाधान देईलच, पण आमच्या शुभेच्छांनी वाढदिवसाचा हा क्षण एक सण होऊ दे हीच सदिच्छा. वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, आमचे नेते, आमचे दैवत, गोरगरिबांचे कैवारी, ज्येष्ठांचे श्रावणबाळ, एक आदर्श नेता माननीय श्री हसनसो मुश्रीफ साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष श्री रामगोंडा उर्फ गुंड्या पाटील.
आम्ही पंख पसरुनी उंच झेप घेतली, भरभराट आणली.
नमस्कार, मी रामगोंडा उर्फ गुंडू पाटील, राष्ट्रवादी युवक शहराध्यक्ष, गडहिंग्लज. प्रथमतः या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री तथा आमचे नेते, आमचं दैवत आदरणीय मुश्रीफ साहेब यांना प्रथमतः वाढदिवसाच्या निमित्तानं गडहिंग्लज शहराकडून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून, तसेच कष्टकरी शेतकरी वर्गाकडून, व्यापारी वर्गाकडून, तसेच आपल्या गडहिंग्लज शहरातील सर्व माता भगिनींच्याकडून आदरणीय मुश्रीफ साहेबांना वाढदिवसाच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा. साहेब, तुम्हाला दीर्घायुष्य लाभू देत हीच काळभैरवचरणी मी प्रार्थना करतो. आदरणीय आमच्या नेत्यांना ज्या ज्या खात्याची जबाबदारी ज्या ज्यावेळी जनतेने दिली त्या त्यावेळेला सर्वसामान्य जनतेचं काम आदरणीय मुश्रीफ साहेबांनी हातातमध्ये घेतलं. मग ते बांधकाम कामगारचे खातं असू देत, वैद्यकीय शिक्षण मंत्री असू देत, विशेष सहाय्य असू देत किंवा आरोग्याचं खातं असू देत, प्रत्येक खात्यामध्ये आदरणीय मुश्रीफ साहेबांनी सामान्य माणूस आणि गरीब माणूस शोधायचं काम आदरणीय मुश्रीफ साहेबांनी केलं. त्यामुळंच आदरणीय मुश्रीफ साहेब सहाव्यांदा विधान परिषदेवर आदरणीय मुश्रीफ साहेबांना या जनतेनं सहाव्यांदा निवडून दिलं. हाच खऱ्या अर्थाने मुश्रीफ साहेबांचा बहुमान आहे. आणि या मंत्रिमंडळामध्ये आदरणीय मुश्रीफ साहेब नवव्यांदा शपथविधी घेतले. खरोखर हीच गोरगरीब जनतेची कामं केलेली पोचपावती म्हणावी लागेल, एवढंच मी या निमित्तानं सांगतो. आणि अशा उत्तुंग भरारी व्यक्तिमत्वाला पुनश्च एकदा मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. साहेब, तुम्ही दीर्घायुष्य व्हा, तुम्हाला चांगलं आरोग्य लाभू देत हीच मी कालभैरवचरणी परत एकदा प्रार्थना करतो साहेब, आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.